मित्रांनो, आत्ता भारतातील सर्वाधिक मोठं मैदान होतं आहे, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेलं. त्यात अ, सगळ्यांना प्रतीक्षा लागलेली एका बैलाची, त जे पट्टा पर्यत अ, पट्टा जी शर्यत असते तीन फेऱ्यात मैदान, मथुर कसा पळेल आणि कुणाबरोबर पळणार आहे. अपेक्षे अपेक्षेप्रमाणे मथुरनं यश मिळवलं, पण सगळ्यात महत्त्वाचं आदत अ, घेऊन पळाला. तर हे नियोजन का केलं होतं की आदतच पळवायचा? कारण अ, दुसऱ्याचे अनेक पैरे आले होते, तुम्ही चर्चाही केलेली.
तो पिल्लू आहे आमच्यासाठी. त्या पिलामध्ये पळून आज आनंद वाटला. किमान मोठ्या मैदानामध्ये माझा मथुर माझी मान कुठे खायला नाही घालत. किमान गटपास होतो, गटपास होऊन जे त्याचे फॅन फॅमिली कुटुंब आहेत त्यांना तो आनंद मिळवून देतो आणि त्यांच्या अंगाला डाग नाही लावून देत. कारण की फॅन्स लोकांमध्ये खूप कम्पेअर असतो, कॉम्पिटिशन असतो. मग त्या कॉम्पिटिशनमुळे काय होतं, एखादा नंदी हारला तर ट्रोल करतात एक दुसऱ्याला. पण माझे फॅन फॅमिली कधी ते थाटामाटात असतात, त्याच्यामुळे मला त्यांच्यावर गर्व आहे माझ्या मथुरवर.
का निर्णय घेतला आदत बरोबरच पळवायचा? कारण मी प्रश्न विचारला.
जेव्हा जेव्हा अस्तित्वाचा विषय आला आहे, टॉपचे असताना आदत घेऊनच ठोकल्यात. ज्या गाड्या मरत नव्हत्या त्या आदत घेऊनच आपण मारल्यात.
आता म्हणू आपण अ, मथुरला जर हलकी बैल असली तर अ, चांगल्या पद्धतीनं पळतो. आता मस्ती करतोय बघा सर्जा.
हां,
तर हलकी वासरं हा त्याचा प्लस पॉईंट झालेला आहे, हलकी.
स्वतः उचलून घेऊन जातो तो, स्वतःच्या ताकदीवर. तो ताकदीचा बळ आहे ना त्याच्यात, त्या ताकदीच्या बळावर तो उचलून घेऊन जातो.
हम्म. अजून एक निरीक्षण माझं बघा, काय झालं माहिती आहे का, एवढ्या दिवस बैल विसवून आहे, तुम्ही जाणीवपूर्वक फेरे डावीनच देत होता, म्हणजे बिनजोडी डावीनच केल्या, उजवीनं ह्या मैदानासाठी राखीव ठेवला होता का?
खूप जण प्रत्येकजण बोलतात ना, यो मास्टर माइंड ना तो मास्टर माइंड. आम्ही मास्टर माइंड वगैरे काही नसतो. फक्त आपल्याला एक माहीत आहे का आपला नंदी जास्त दुसऱ्या खांद्याने पलवला ना ना अचानक उजवा खांदा टाकला तर तो घोड्यासारखा स्पीड लावणार, त्याला घोडाच बनणार आहे आम्हाला माहीत आहे. कारण की आम्ही जेव्हा जेव्हा उजवीने त्याची फेरे काढतो ना, अचानक डावीने टाकतो, तो कधी कमी नाही पळत. पण अचानक डावीनेच पळत राहिलो ना, मग डावीने थोडासा कमी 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 स्पीड करेल आणि उजवीने खूप स्पीड लावतो.
बर.
मग
आता पाठीमागं तुम्ही रिपोर्ट दाखवलेले वेगवेगळे की मथुरला हे हे झालेलं आहे, त्यातून अं, मथुर पूर्णपणे झालाय का रिकवर?
हा पूर्णपणे रिकवर झाला आहे म्हणून इथे आणला आहे, नाही तर आम्हाला कोणत्या प्रकारची लालच नाही आहे. जर मथुर रिकवर नसता तर इथे आलो पण नसतो आम्ही. जरी आलो असतो तरी प्रेक्षक बनून आलो असतो इथे.
बर. आता तुमचे नेते अ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा बैलगाड्याचा नाद त्यांना पाहता येणार आहे, तर बैलगाड्याच्या संबंधी तुमचं आणि त्यांचं कधी बोलणं झालेलं का?
खासदार साहेबांसोबत होतो बोलना, मोठ्या साहेबांसोबत फार कमी होतो. खासदार साहेबांनी पाठीमागे चंद्रहार पाटलांशी जेव्हा बोलणं झालं माझं, तेव्हा पाटलांनी सांगितलं का छोटे साहेबांना पण घेऊन या आपल्या इथे आणि मोठे साहेब पण आले पाहिजेत. तर मोठे साहेब तर गोरगरिबांचे कैवारी आहेत, त्यांना जाणे, त्यांच्या जे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांच्या मागे ठाम उभे असतात. तसे खासदार आमचे माझ्यासोबत कायम उभे राहिले प्रत्येक संकटामध्ये. तर ते आमचे गुरुवर्य आहेत, आमचे बॉस लोक आहेत, त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्यावर गर्व आहे का त्यांच्या आज माध्यमातून पहिला मोठा मैदान होतो, त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे.
हम्म. आणि त्यांनाही जी बैलगाडीची जी ताकद आहे, जी ग्रामीण अर्थव्यवस्थेत उडान हा
जेव्हा पत्र मी साहेबांना घेऊन गेलो होतो, जेव्हा शर्यती बंद होत्या त्या टायमाला साहेबांना पत्र घेऊन गेलो होतो, तर साहेबांनी न बघता अशी सिग्नेचर केली होती शर्यती चालू करण्यासाठी. तेव्हा प्रत्येक नेत्यांना आम्ही लोक भेटत होतो. ठाणा, रायगड आमची कमिटी होती, कमिटीच्या माध्यमातून आम्ही सगळे राहायचो. मग तेव्हा प्रत्येकजण प्रत्येकाच्या नेत्यांना भेटत असायचा, बी जे पीवाले बी जे पी, राष्ट्रवादी राष्ट्र, से शिवसेना शिवसेना, असे आम्ही प्रत्येक जणांचे लेटर हॅड तयार केले. मग नंतर ते जेव्हा सुप्रीम कोर्टात जेव्हा याचिका दाखल करायची होती तेव्हा ते सगळे त्याला देऊन टाकले, वकिलांनी सादर केले. मग सादर केल्यानंतर तो निर्णय आपल्याला लवकरात लवकर त्वरित भेटला.
त्वरित भेटला. आणि आत्ताच तुम्ही बघितलं असेल की राज्यमाता म्हणून गायीला मान्यता दिलेली आहे शासनानं, अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचा राज्य खेळ होईल, राज्य खेळ होईल अशी पूर्ण गुणवत्ता ह्या बैलगाडी क्षेत्रात आहे. कारण हा प्रेक्षक वर्ग आज आरत परत असेल किंवा इथं ती छकडीचं मैदान होतंय, एवढं प्रेक्षक म्हणजे प्लस पाच लाख प्रेक्षक आलेले आहे.
सात लाख क्रॉस होणार, नाईंटी नाईन पर्सेंट माझा अंदाज सांगतोय मी.
हा,
खूप मैदानं बघितले, खूप अनुभव आहे. कारण की जे फॅन्स लोक भेटायला आल्यात ना, खूप लांबून लांबून आल्या. जे पण भेटतात, दादा या राज्यातून आलो, दादा त्या राज्यातून आलो, मी इकडून आलो, मी तिकडून आलो, फक्त तुमच्यासाठी आलो, मथुरसाठी आलो. म्हणजे त्यांचा प्रेम आहे. त्या प्रेमानं आशीर्वादामुळे आजपर्यंत जो जगभरात नाव झाला आहे, त्याच्यामागे कुठेतरी आपला चांगुलपणा असेल, कुठेतरी चांगला स्वभाव असेल आणि प्रामाणिकपणा असेल.
आता ही गर्दी बघताय की बैला मागं नाही तर तुमच्या मागं आहे. तर एक तुमच्या बाबतीत स्वतःचं निरीक्षण असेल ना की मी ही गोष्ट पाळतो म्हणून लोकांचं प्रेम आहे, कुठली गोष्ट सांगाल अशी?
प्रामाणिकपणा. माझ्याकडे आयुष्यामध्ये या खेळामध्ये कधी असा विचार नाही केला स्वार्थ, याच्यापासून कसा मला पैसा मिळेल या याच्यापासून मला काय फायदा भेटेल ते नाही बघितलं. मी नेहमीच नावासाठी खेळत आलो आहे. कुमार रणवीर राहुलभाई पाटील यो नाव जोपासण्यासाठी या मैदानामध्ये मी येत असतो आणि आमच्या गावाचं नाव, माझ्या कल्याण तालुक्याचं नाव, माझ्या मुंबईचं नाव अखंड महाराष्ट्रभरात होतो आहे. याच्यासाठी मी खूप माझ्या मथुरचा ऋणी आहे, कारण की आज त्याच्या मुले हे इज्जत आहे. आज भाऊ मी आम्ही लहानपणापासून बघत आलो आहे, या घाटावर येऊन ही छाप बनवणं खाऊ नाही ना जोक नाही आहे. घाटावर कोण कोणाला विचारत नाही, कोण कोणाला पाणी पण पाजत नाही टाईम पडला तर. पण त्या लोकांनी मला एवढा जीव लावला आहे, एवढा प्रेम दिला आहे का अक्षरशः म्हणजे प्रत्येकजण कधी कधी वयस्कर लोक मग पायाला हात लावतात आणि तेव्हा वाईट वाटतं, ते इज्जत करतात, पण आम्हाला वाईट वाटतं कारण ते माझ्या वडिलासमान असतात, मोठ्या भावासमान असतात, ते त्यांनी दिलेला प्रेम येतो.
जे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी हे एवढं मोठं नियोजन केलं, तुम्ही अनेक अ, बैलगाडीतले मैदानं बघितलेत, अनेक अ, पद्धतीनं बैलगाडी क्षेत्र ब बघत आलेलं आहे. आयोजनाबाबतीत काय सांगाल या मैदानाच्या?
आयोजन खूप चांगलं आहे, खूप सुंदर आहे. आणि जे रान केलं आहे त्यांनी नऊशे फूट, ते आदात आणि दुसरं आदात वासरं असल्यामुळे ते रान केलं आहे.
हम्म.
म्हणजे त्यांनी इथे अकराशे फूटसुद्धा रान झाला असता, हजार फूटसुद्धा झाला असता, पण काय वासरांना तीन फेरे काढायचे आहेत.
हां.
त्यांनी प्रत्येक गोष्टीचा पालन करूनच या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजे विचारपूर्वक केलेल्या आहे. आता बघा आदात वासरं आहेत, त्यांना लवकरच पलवलं, म्हणजे लवकर पलवून त्यांना मोकळं केलं पंचावन्न गट. मग पंचावन्न गटानंतर मग पुढचा दुसऱ्याचा गट घेतला, यांना आराम भेटेल आदातवाल्यांना. हे सगळं विचारपूर्वक त्यांनी मैदान केलेलं आहे.
बर, कौतुक आहे त्यांचं या लेवलचं. आणि ह्या शर्यतीमुळं बैलगाडी क्षेत्र बदलणार आहे, तर तुमच्या नजरेनं कसं बदलणार आहे हे क्षेत्र?
मला तर असं वाटतं जसं क्रिकेटचं
हा हा
हे ढकलू नका रे, क्रिकेट क्रिकेटमध्ये जसं आज अखंड महाराष्ट्रभर देशभरात हर देशभरामध्ये प्रत्येकजण बघत असतो, प्रत्येकाच्या अस्तित्वाचा विषय असतो.
खूप गर्दी झालेलं. हा.
जेव्हा देशाचा विषय असतो, तेव्हा मातीचा विषय असतो, तेव्हा प्रत्येकजण प्राय करत असतो देवाला का देवा माझ्या इंडिया टीमला जितव, चांगले खेळले पाहिजेत. तो एक आपल्या स्वाभिमानाचा विषय असतो.
हम्म बर.
मग तसाच या bailgada क्षेत्रामध्ये आपला आमचा सगळ्यांचा स्वाभिमानाचा विषय, शेतकऱ्याचा स्वाभिमानाचा विषय. या शेतकऱ्याच्या खेळाला सरकारने एक ग्राउंड वगैरे स्टेडियम टाईपमध्ये योगदान दिलं पाहिजे.
आणि सगळ्यात महत्वाचं, मी वारंवार मागणी करतोय.
मी खूप आधी बोललो होतो सँडी भाऊ, खूप आधी बोललो होतो मी, दोन वर्ष आधी बोललो होते, आपलीच मुलाखत झाली होती का येणाऱ्या काळामध्ये सरकारने स्टेडियम बनवून दिले पाहिजे आपल्या bailgada क्षेत्राला.
हा हा हम्म. मी अजून एक विनंती करतोय.
म्हणजे ज्या हानी होतात पुढे बघा, गाड्या पळून आल्या, कोणाला मार लागतो, कोणाला डोक्या लागतो, पाया लागतो, कशा लागतो, हे नाही होणार.
हा हा आता ही बैलगाड्याचं पोटेन्शियल लाखो पाच लाख पब्लिक. आणि अजून एक विनंती राहील, म्हणजे ते तुम्ही वारंवार बोला किंवा तुम्ही अनेक अ, अ, राजकीय लोकांशी संबंधित आहात की काय माहिती आहे का, जशी शासनमान्य ब- कुस्ती स्पर्धा असते तशीच बैलगाड्याची शासनमान्य स्पर्धा, छकडी शर्यत असेल, आरत परत असेल किंवा आपल्या घाटातली जी पद्धत असेल, शासनमान्य शर्यत आहे.
मला मला सगळ्यात जास्त आरत परत म्हणजे खूप आश्चर्य वाटतं का जो खेळ आहे तो अर्ध्या तासाने मोकळा आणि त्याच्यामध्ये क्रेज एवढी आहे का ते कमीत कमी दोन अडीच लाख पब्लिक त्यांच्यासोबत असते. ती पब्लिक सिटी कर्नाटकची सगळी पूर्ण घरोघरातले लोक असतात बेळगाममधले.
बरोबर. जास्त वेळ घेत नाही, अनेक चाहते इथं येत आहेत आणि हेच तुम्ही कमवले. बैल शेजारी नाही पण तुमच्या शेजारी पब्लिक आहे, त्यामुळं सगळ्या गोष्टी तुम्ही बघता, हे प्रेम असंच अं, वाढत राहावं अशी प्रार्थना करू. गट पास झालेला आहे, महत्वाचं म्हणजे टू व्हीलर तर आलेले आहे सगळ्यात जमेची बाजू.
अच्छा, टू व्हीलर आहे.
<laughs> टू व्हीलर आलेले आहे, सीमी आहे, पण अं, ठीक आहे ह्या महिन्यात.
हां सँडी भाऊ बघा, तुम्ही माझे एक चांगले मित्र आहेत या bailgada क्षेत्रामधले आणि तुम्ही माझ्या कुटुंबातील सदस्य आहेत.
हा.
तुम्हाला माझ्या हर एक गोष्टी माहीत असतात, कारण की आपण वारंवार तर बोलत राहतो. हो, काय असतं माहीत आहे का, जेव्हा वाईट काल असतो ना, त्या वाईट कालामध्ये आपण उभा राहतो ना, ते आपली मोठीपणा असते. म्हणजे असं नाही बोलत का मी उभा राहतो प्रत्येक प्रत्येक जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे ना, मला त्यांना एक आव्हान करायचं आहे का जेव्हा जेव्हा कुठल्या गोरगरिबाला मदत करायची वेळ येत असेल ना, खरोखर त्यांना मदतीचा हात पाहिजे असताना ज्याची कुवत असते त्यांनी नक्कीच मदत केली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रभर जगभरात जेवढे मथुरचे फॅन फॅमिली कुटुंब आहेत, नक्कीच एक चांगली सुरुवात करा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. गोरगरिबांना मदती करा. आपला गोवंश आहे, आपली आई आहे, त्या गोवंशाचा अखंड देशभरामध्ये त्याची पूजा, त्यांचा आशीर्वाद प्रत्येकाने घ्यायला हवं. कारण की मी याच्या आधी पण बोललो होतो, घरी आई आणि गोठ्यात आई आणि गाय ह्या दोन्ही पाहिजेत आपल्याला, कारण की त्यांच्याशिवाय शोभा नाही.
हा. बर बरोबर.
हां,
मित्रांनो, मी असं सांगेल, अं, ह्या व्यक्तिमत्वाबद्दल, राहुल दादा पाटील यांच्याविषयी असं सांगेल, ही गर्दी ह्यांनी कमवली आहे कारण त्या पात्रतेचा व्यक्ती आहे. सगळ्यात महत्त्वाचं तो सच्चेपणा ह्यांच्यात दिसतो सगळ्या लोकांना, म्हणून ही गर्दी आहे आणि अशीच गर्दी वाढत राहो हे आम्ही.
हे बघा आमचे समीर भाऊ, हे समीर भाऊ आमच्या खांद्याला खांदा लावून उभा असतात.
हा
अजून एक आमचा सरकार आहे, आमचा बॉस आहे, म्हणजे मित्र आमचा सगळ्यांचा लाडका सरकार आता बसला असेल कुठेतरी, पण आमचा आमचा जो टीम आहे ते आमच्या कुटुंबासारखी आहे. म्हणजे आम्ही एकदम जीवाला जीव देणारे मित्र आहेत सगळे. म्हणजे आमच्या माध्यमातून आम्ही सँडी भाऊ का लोकांना कशी मदत होईल आणि समाजसेवा कशी होईल, राजकारण राय राहायला बाजूला, पण जेव्हा जेव्हा कुठे गरज असते ना, तर जेवढी आपली ऐपत आहे, जेवढी चादर आहे, तेवढी आपण मदत करत असतो. पण त्याच्या प्रमाणाच्या बाहेर गेला ना तर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, ते प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतात. कोणताही फंड लागो को आज येणार आहेत.
आज येणार आहेत ते आणि सिमी बघाय थांबतील.
मी स्वतः स्वतःने आमंत्रण केलं आहे.
हा, मथुरचा बघतील, कारण सिमी त्यांनी एकदा म्हणलेलं एक मथुर आहे आमचा मथुर.
आमचा मथुर, साहेबांचा मथुरवर खूप प्रेम आहे, माझ्यावर सुद्धा खूप प्रेम आहे. अ, आणि असाच प्रेम साहेबांनी कायम ठेवला पाहिजे, कारण की साहेबासोबत बघा खूप अ, अ, म्हणजे सत्ता येते जाते. अ, आता तर हाय साहेब खूप अ, स्टेट लेवलला गेले, पण साहेब काही नसतं म्हणजे थोडे अ, जेव्हा नव्हते आपली सत्ता वगैरे अ, तेव्हा पण आपण सोबत होतो. जेव्हा दोन गट झाले तेव्हा पण साहेबांच्या सोबत होतो आणि याच्या पुढे पण राहणार. भले किती चांगले दिवस वाईट दिवस प्रत्येकाच्या अ, अ, राजकारणामध्ये येत राहतात, पण आम्ही कायम साहेबांसोबत निष्ठेने राहत असतो.
बोटाला काय लागलं हे सांगून आपण मुलाखत थांबूया.
बोटाला माझे दोन नातेवाईक आहेत, एक मित्र एक नातेवाईक, मग तो पण माझ्या भावासारखाच आहे. यांचे दोघांचे वाद झाले ना कंप्लीट. मला मी पण त्या फार्म हाऊसच्या रस्त्याने एकच रूट आहे, त्या रस्त्याने जाताना दोघांची लफडी झाली, भांडणं झाले, त्याच्यामध्ये सोडवायला गेलो. अ, एक मित्राला वाचवता वाचवता माझ्या अंगठ्यावर लागला, एक छातीवर लागला, पण दोन्ही माझे ब- घरातलेच लोक असल्यामुळे अ, हा विषय त्यांचा मिटून दिला. मग अ, चला आपल्याला लागलं पण ते लोक सुखरूप आहेत, त्याच्यात खुश आहे मी.
चालेल, जास्त मुलाखत घेत नाही, भरपूर मुलाखत चालेल, पण हे प्रेम असंच राहणार. धन्यवाद, धन्यवाद.